शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते शेतकरी संघटना?
चालू आहे, शेतकरी संघटनेचं काम चालू आहे.
अहो, बाजूच्या भीमाशंकर कारखान्याने FRPचे पैसे दिले, विघ्नहरने अजून दिले नाही. ही सगळी शेतकरी संघटना गप्प आहे.
नाही, गप्प नाही. आता कारखाना आता म्हणजे संपूर्ण ऊस गाळप करून आता बंद झालेला आहे. म्हणजे गाळप क्षमता संपलेली, पूर्ण झालेली आहे. आता पूर्ण झाल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये FRPची रक्कम देणे बंधनकारक आहे. तर आम्ही आत्ताच्या म्हणजे जो आत्ता गाळपाला ऊस गेला आहे त्या ऊसाला शेतकऱ्यांना विघ्नहरने 4000 रुपये प्रतिटन बाजारभाव द्यायला पाहिजे आणि ही आमची मागणी राहणार आहे आणि आम्ही मागणी करीत आहे.
यंदाच्या वर्षी ऊस तोडणी करताना हेळसांड झाली, ऊस खूप दिवस शेतामध्येच तोडणीचा बाकी राहिला.
नाही, मध्यंतरी निवडणुकीचा काळ असल्यामुळे, बरोबर, इलेक्शन काळ असल्यामुळे पुढे ऊस कारखाने लेट चालू झाले. त्यामुळे कारखाने लेट चालू झाले आणि ऊस तोडीला पण उशीर झाला, म्हणून थोडंफार मॅनेजमेंट मागं पुढं झालेलं दिसतं.
विघ्नहरचा ऊस या वर्षी 22-23 महिने उशिरा तुटला. शेतकऱ्यांची नाराजी तर होतीच.
शेतकऱ्यांची निश्चित नाराजी आहे, परंतु विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं मॅनेजमेंट आणि संचालक मंडळाने या आता हे झालं, यापुढील काळामध्ये म्हणजे जास्त दिवस ऊस राहिला नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर ऊसाची तोड केली पाहिजे.
तर कारखाना म्हणतोय पुढच्या वर्षी 8,000 ते 8,500 पर डे मेट्रिक टन ऊसाचं गाळप होईल. आता पुढच्या वर्षी ऊस पण गाळपाला कमी आहे, ऊसाची तोडणी वेळेवर होणारच.
बरोबर.
आजूबाजूच्या कारखान्यांनी FRPची रक्कम चुकती केली. आपला पहिला हप्ता पण विघ्नहरचा कमी आहे. शेठबाबा असताना बाजारभावाची स्पर्धा विघ्नहरने इतर कारखान्यांना लावली. आता विघ्नहर कारखाना आपला बाजारभावाच्या बाबतीमध्ये बॅकफुटवर दिसतो.
ज्यावेळेस शेठबाबा होते, शेठबाबांनी महाराष्ट्रामध्ये चार अंकी बाजारभाव देणारा पहिला विघ्नहर सहकारी साखर कारखाना म्हणून राज्यामध्ये म्हणजे विघ्नहरचं नाव घेतलं जातं. आत्ता जो शेठबाबांनी जो आदर्श घालून दिला त्याप्रमाणे या संचालक मंडळाने आत्ताच्या म्हणजे आपले जे ऊस उत्पादक शेतकरी त्यांना इतर कारखान्यांच्या तुलनेपेक्षा जास्त बाजारभाव दिला पाहिजे. तोच खरा आदर्श शेठबाबांचा यापुढील काळात राहील.
शेतकरी संघटना असं थिजली, गारटली, ॲक्टिव्ह दिसत नाही.
नाही, असं कसं म्हणता येईल? शेतकरी संघटनेची कामं चालू आहेत.
तालुक्यामध्ये किती संघटना आहे शेतकरी संघटना? शिवनेरी शेतकरी संघटना आहे, दुसरी अंबादास हांड्यांची शेतकरी संघटना आहे, डॉक्टर डुंबरेंची शेतकरी संघटना आहे, प्रमोद खांडे यांची शेतकरी संघटना आहे, ते मनसेचे तोडकर कार्यकर्ते त्यांची पण मनसेची एक शेतकरी संघटनेचं काम करतायत.
हो. शेतकरी संघटना कितीही असल्या, शेतकऱ्यांची चळवळ चालू राहण्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करण्यासाठी शेतकरी संघटना अजून वाढल्या तरी चालतील, पण शेतकऱ्यांच्या हितासाठी काम केलं पाहिजे.
आता धरणांमध्ये गाळ जास्त, पाणी कमी आहे. जे येडगाव असेल, तुमचं माणिकडोह असेल, या ठिकाणचा गाळ काढणं गरजेचं आहे. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे म्हणाले होते की गाळ काढायला मी परवानगी घेऊन येतो, परंतु अजून परवानगी मिळालेली नाही. धरणांच्या पाण्याची पातळी कमी झालेली आहे. जर गाळ काढला नाही तर धरणातला पाण्याचा साठा कमी होईल. तुमची काय मागणी असेल?
आमची गेली 2-3 वर्ष अशीच मागणी आहे की आपल्या म्हणजे माणिकडोह असेल, वडज असेल, चिलेवाडी असेल, नेतवडचं आपलं इथलं धरण असेल किंवा येडगाव धरण असेल, या धरणातील म्हणजे धरणसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ असल्यामुळे पाणी साठा कमी होतो आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला दरवर्षी उन्हाळा चालू झाला तर पाण्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागतं, भांडण करावं लागतं. आपलं पाणी ज्यावेळेस आपली 5 धरणं आपल्या तालुक्यामध्ये असताना आपल्याला पाण्यासाठी आंदोलन करावं लागतं, भांडावं लागतं आणि आपलं पाणी नगर जिल्ह्यात नेलं जातं. त्यासाठी आम्ही एक मागणी करतो सातत्याने की धरणातील गाळ उपसा करा. गाळ उपसा झाल्यानंतर पाणी साठा वाढेल आणि शेतकऱ्यांना पण पाण्याचा तुटवडा भासणार नाही, आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. काल परवा आपले जलसंपदा मंत्री बंद पाईपलाईनच्या उद्घाटनासाठी चिलेवाडी या ठिकाणी आले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पाणीसाठ्यात वाढवण्यासाठी धरणाची उंची वाढवावी लागेल, परंतु उंची वाढवण्यापेक्षा आमचा एक
ते असं पण म्हणाले उंची वाढवावी लागेल किंवा खाली गाळ काढला पाहिजे, बंद पाईपलाईनमधून पाणी नेलं पाहिजे.
नाही, आता ते नगर जिल्ह्याचे असल्यामुळे त्यांच्या त्यापुरतं ते बोलणार, परंतु ज्यावेळेस तुम्ही उंची वाढवण्याची तुम्ही स्टेटमेंट देता त्यावेळेस तुम्ही मागच्या शेतकऱ्यांचा विचार केला नाही. आता ओझरला समजा येडगाव धरण आहे, येडगाव धरणावर जर उंची वाढवली तर आपलं अष्टविनायक ओझरचं मंदिर आहे ते पूर्ण पाण्याखाली जाईल. आणि आज
खोली आणि उंची एकाच वेळेस जर वाढवली
नाही, आम्ही उंची वाढवण्याचा आमचा विरोध राहील. तुम्ही गाळ उपसा करा, गाळ उपसा केल्यानंतर निश्चित पाण्याची वाढ होईल आणि उंची वाढवल्यानंतर शेतकऱ्यांचं क्षेत्र जाणार आहे.
पाणी म्हणजे पाण्याचा पसारा वाढणार आहे आणि ॲटोमॅटिक शेतकऱ्यांची जमीन पाण्याखाली जाणार आहे. म्हणून आमचा उंची वाढवण्यास विरोध राहील आणि तुम्ही गाळ उपसा करा. आता मे मे महिना आहे, आता जूनमध्ये पाऊस चालू होईल. तुम्ही यापूर्वी दिवाळीच्या पूर्वीच तुम्ही ह्या यंत्रणा राबवून शेतकऱ्यांना विना मोबदला आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना मातीची गरज आहे. समजा वीट भट्टी व्यावसायिक असेल किंवा शेतकरी असेल, सगळे नेतील आणि इतकी माती धरणातली जर माती काढली तर निश्चितच पाणी साठ्यात वाढ होईल आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं म्हणजे पावसाळ्यापर्यंत पाणी मिळत राहील. आणि आदिवासी भागामध्ये सुद्धा त्या ठिकाणीसुद्धा जर ती माती काढली तर त्यांची पण जमीन ओलिताखाली येईल, त्यांनासुद्धा पाणी मिळेल. म्हणून शासनाने धोरण राबवलं पाहिजे का गाळ उपसा. आपले प्रशांत पाबळे तुम्हाला माहीत असतील, ते सुद्धा यासाठी भरपूर पाठपुरावा करतात, नेहमी आमच्या संपर्कात असतात. परंतु आम्ही मागणी करून शेवटी आमदार साहेबांनी पण यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. म्हणून आमदार शरददादा सोनवणे यांनासुद्धा आम्ही विनंती करतो की आपण पाणी साठ्याची वाढ होण्यासाठी प्रथमतः तुम्ही धरणातील गाळ काढण्यासाठी प्रयत्न करा. हे जर झालं तर निश्चितच पाणी साठ्यात वाढ होईल आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने पाणी मिळेल.
तो विखे साहेब म्हणाले भविष्यकाळामध्ये कालवे हे बंद पाईपलाईनमधून नेले पाहिजेत, चाऱ्यांना सुद्धा पाणी शेतकऱ्यांना बंद पाईपलाईनमधून दिलं तर पाण्याचा अपव्यय टळेल.
नाही नाही, बंद पाईपलाईनद्वारे जर तुम्ही पाणी नेलं तर ते थेट तुम्ही नगरला घेऊन जाणार.
काय त्यामागचा त्यांचा हेतू असेल?
तुमचा उद्देश आमच्या लक्षात आला का तुम्ही बंद पाईपलाईनद्वारे फक्त तुम्ही नगर जिल्ह्याचाच विचार करा. परंतु ज्यावेळेस आपण कॅनल सिस्टम जी आपण तयार केली, आपण जर माणिकडोहच्या कॅनलवरून पाणी आलं तर पर्क्युलेशननी आपले विहिरी बोर वगैरे असतील तर जमिनीमध्ये सगळ्यांना पाणी मिळतं. आणि हे जर तुम्ही बंद करण्याचा प्रयत्न करणार असेल तर आपली जमीन पडीक राहतील, आपल्या विहिरी कोरड्या पडतील, बोर कोरडे पडतील, शेतकऱ्यांना पाण्याचा म्हणजे त्रास सहन करावा लागेल.
तालुक्यामध्ये तहसीलदार गेले अनेक दिवस रजेवर आहेत. काही प्रमाणामध्ये महसूलची कामं खोळंबली. आता RNT madam यांच्याकडे पदभार आहे, शेवटी त्यांनाही मर्यादा आहे.
बरोबर. आम्ही वारंवार मागणी करतोय की आमदार साहेबांनी आता नवीन तहसीलदारांची नियुक्ती करायला पाहिजे, कारण हे तहसीलदार आहेत चांगले, परंतु वारंवार पुणे मुंबई जात असल्यामुळे शेतकऱ्यांची कामं खोळंबली भरपूर. आणि ते ना नाही का आदिवासी भागातून अनेक रोज शेतकरी तहसील कार्यालयात येत असतात, परंतु तहसीलदार नसल्यामुळे त्यांच्या केसेस वगैरे त्या सर्व पेंडिंग आहे. म्हणून आता मला कळलं परत 15 दिवस ते रजा वाढवली. तर तुम्ही म्हणजे ज्यांना अधिकार आहेत असे तहसीलदार इथे द्या. आता तुम्ही RND मॅडमला जर चार्ज दिला पण ते तुमच्या केसेस चालू शकत नाही, आदेश देऊ शकत नाही, ते फक्त प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी चालवत राहतील, परंतु शेतकऱ्यांची कामं राहिलेली कोण करणार? म्हणून 24 म्हणजे जे आहेत तहसीलदार हे म्हणजे की ते आहे त्या कालावधीपुरते त्यांनी राहिलं पाहिजे.
बाजार समितीकडे शेतकऱ्यांचं येणं बाकी आहे असं तुम्ही मागे म्हणाले, उपोषण केलं, तुमचं उपोषण सोडलं, आपण लवकरच शेतकऱ्यांचे पैसे देऊ असा तुम्हाला शब्द दिला, तो शब्द पाळला नाही.
मी तुम्हाला माहीत असेल की आमच्या भागातील म्हणजे राजरत्न ट्रेडिंग कंपनी आपल्या कांद्याचे व्यापारी, त्यांच्याकडे आमच्या शिरोली, तेजेवाडी किंवा कुमशेत, ओझर म्हणजे जुन्नर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे त्यांच्याकडे पैसे राहिलेले आहेत. 4 वर्ष झालेत. शेतकरी रोज मागणी करतात आम्हाला, म्हणजे कोणाचं आरोग्य असेल, शिक्षण असेल, बऱ्याच अडचणीत, या अडचणीसाठी त्यांना पैशाची गरज आहे. वारंवार बाजार समितीत जातात, आमच्याकडे आले, आम्ही गेलो, आम्ही आंदोलन केलं, आम्हाला शब्द दिला का तुम्हाला या महिन्यात मिळतील, त्या महिन्यात मिळेल. शेवटी ते कोर्टात गेले, कोर्टात गेल्यामुळे शेतकऱ्यांची पुन्हा म्हणजे पैसे मिळत नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की सभापती तुमच्याकडे जर बाजार समितीकडे 100 तुम्ही म्हणता आमच्याकडे एवढे पैसे आहेत, तर तुमच्याकडे पैसे शिल्लक आहेत, त्या शिल्लक रकमेतून आमच्या शेतकऱ्यांना पैसे द्या. ज्यावेळेस तुमच्याकडून ते पैसे येतील ते तुम्ही घेऊन टाका आणि ते तुम्हाला राहू द्या. परंतु त्यांची म्हणजे मानसिकता दिसत नाही. शेतकरी हे वाऱ्यावर सोडतात, यांना फक्त पदं पाहिजे, शेतकरी महत्त्वाचा मानत नाही. मध्यंतरी जागा घेण्याचा त्यांनी अट्टाहास मांडला का नारायणगावमध्ये 13 एकर जमीन शिल्लक असताना नवीन खरेदी करण्यासाठी त्यांनी ध्यास घेतला का नवीन जागा पाहिजे. आहे ना 13 एकर जमीन, ती डेव्हलप करा, त्यामध्ये भरपूर मोठं मार्केट होईल. परंतु इथे शेतकऱ्यांचे पैसे बाकी असताना तुम्ही बाकीचं काय करता? तुम्ही पहिले शेतकऱ्यांचे पैसे द्या. पुन्हा निवडणूक काळामध्ये सभापती यांनी आश्वासन दिलं होतं, मी पण त्या निवडणुकीमध्ये होतो, तर तुम्ही ते आश्वासन दिल्यामुळं आम्हाला मतदान कमी झाले. तर तुम्ही जे आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांचा विमा उतरवणार, तुम्ही ते आश्वासन पूर्ण करा. तुम्ही म्हणताय आमच्या ह्याच्यात, तुम्ही आश्वासन दिलं कशाला आम्हाला? आमची फसवणूक केली. तुमच्या आश्वासनामुळं आमचे उमेदवार पराभूत झाले, याला जबाबदार तुम्ही, आणि तुम्ही हे आश्वासन पाळलं पाहिजे. मी त्यासाठी मध्यंतरी मी स्टेटमेंट दिलं होतं, भीक मागो आंदोलन करणार आणि जे भीक मागो आंदोलनातून पैसे येतील ते मी सभापतींना देणार आणि त्या पैशातून तुम्ही तुमचे पैसे घाला ना, आम्ही भीक मागून दिलेली, त्यातून आमचा शेतकऱ्यांचा विमा उतरून द्या.
मध्यंतरी आपण पाहिलं उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा झाली, शरद पवार अजित पवार एकत्र येण्याची चर्चा होते.
तुमचे शेतकरी संघटना जे आता विखुरलेले आहेत हे एकत्र येऊ शकतात?
हो, येतील ना. मी सांगितले ना मगाशी, जरी शेतकरी संघटना जरी वाढल्या एक आम्हाला फायदाचे, जेवढ्या शेतकरी संघटना होतील म्हणजे शेतकरी एकत्र येतील. जसे पक्ष अनेक पक्ष होतात, मोठं वाढतात, तशाच शेतकरी संघटना वाढल्या तर शेतकऱ्यांचे प्रश्न कोणी ना कोणीतरी सोडवण्याचा प्रयत्न करणारच आहे, बरोबर. आणि राजू शेट्टी साहेब असतील, रघुनाथ पाटील असतील, बच्चूदा भाऊ असतील, हे सगळे शेतकरी शेतकऱ्यांसाठीच काम करतात. आम्ही फक्त आहे, आम्ही पण त्यांच्याबरोबर आहे, पण ते आमचे ज्येष्ठ आहेत आणि त्यांचा पण आम्हाला कधी कधी सपोर्ट असतो आणि आम्ही पण त्यांच्याबरोबर असतो. ते ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस आम्ही पण त्यांच्याबरोबर असतो. म्हणून शेतकरी संघटना कितीही जरी झाल्या तरी शेतकऱ्यांच्या हितासाठीच काम करणारे शेतकरी संघटना आहे आणि आम्ही सर्व एकत्र आहोत. आमच्यात काय पुढे म्हणजे वितुष्ट नाही, आम्ही शेतकऱ्यांसाठीच.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन संघटना सध्या रस्त्यावर दिसत नाही. विजेचा खेळखंडोबा झालाय, लोकांना पूर्ण दाबाने वीज मिळत नाही, बिबट्याचा प्रश्न आहेच आहे, बाजूच्या विघ्नहर कारखान्यांनी FRP दिली नाही, संघटना मात्र गप्प व्हायची.
नाही, आता आमची आंदोलनं चालू आहे, पण प्रत्येक वेळेस जर आंदोलन करायचं तर आता समजा मी आंदोलन केलं, रस्ता रोको केलं, तर तुम्हाला माहिती त्याला प्रत्येक निवेदन द्या, परवानगी घ्या, ह्याच्यात आणि परत शेतीची आमची कामं, आम्ही आमचे पदरचे पैसे घालून आंदोलन करतो. आम्ही काही कोणाकडे पैसे मागत नाही, परंतु या सगळ्या गोष्टी पाहता
संघटना चालवायची म्हणजे केलं पाहिजे. हे तुमचं रडगाणं लोकांना सांगून उपयोग काय?
नाही, रडगाणे नाही सांगत, परंतु आम्हाला पण पोटपाणी, आम्हाला पण शेती आहे. आम्ही आता बघताय तुम्ही प्रपंच आहे, आम्हाला सगळं केलं पाहिजे.
प्रपंच आहे.
आणि मागे तुम्हाला माहिती पुण्यामध्ये मोदी साहेबांची सभा होती, त्यावेळेस मला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तुम्हाला माहीत असेल. म्हणजे आमची आंदोलन चालू असतात, आम्ही शेतकऱ्यांसाठी लढतो, काम करतो, पण आमचं आता चालू आहेत आमची आंदोलनं, पण पुढील दिशा ठरवू आम्ही. आणि शेतकऱ्यांना पण ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 4000 रुपये बाजारभाव मिळावा म्हणून आम्ही ते सुद्धा एक आंदोलन छेडणार आहे.
पवार काका पुतणे एकत्र येण्याचे आता पुन्हा वारे वाहू लागले, तर काका पुतण्यांनी एकत्र यायला हवं?
तो राजकारणाचा भाग आहे, तो विषय आमचा नाही आहे. तो
तुम्ही निवडणूक लढतेच की आता राजकारणाचं काय?
शेतकरी संघटना, शेतकरी चळवळ चालू राहावी म्हणून आम्ही निवडणुका लढवतो आणि शेतकऱ्यांनी सुद्धा निवडणुकांमध्ये म्हणजे संघटनांनी सहभाग घेतला पाहिजे. एक शेतकरी संघटनेचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं पाहिजे म्हणून आम्ही या लोकशाहीच्या निवडणुकीत सहभागी होतो. परंतु आमचा पण एक दिवस येईल, शेवटी सर्व महाराष्ट्रातले तालुक्यातले सर्व शेतकरी एक ना एक दिवस एकत्र येतील आणि शेतकऱ्यांची बळीराजाची सत्ता निश्चित येईल अशी आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही राजकारण बोलण्याचं टाळताय. सध्याची चर्चा होती बाबा काका आणि पुतणे एकत्र येणार, एकत्र आले तर महाराष्ट्राचा काय फायदा होईल तर काय?
शेवटी तो विषय मोठा आहे, तो म्हणजे आम्ही त्या विषयात इतके मोठे नाही आहेत, परंतु शेवटी एकाच घरातले काका पुतणे, एकाच घरातले ते आज उद्या एकत्र येतील आणि एकत्र आलं तरी चांगलंच आहे. आमचा त्याला म्हणजे काही विरोध नाही आहे, ते एकत्र आले तर चांगलंच आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.